bolati pustake. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण 32वे. गावात नवीन आहात वाटतं? त्याला विचारलं. होय, पहिल्यांदाच आलोय, तो म्हणाला. बहीण बाळतीन झाली दवाखान्यात, बघायला आलो होतो. उशीर झालाय, म्हटलं आता जेवण करूनच गावी जावं. बाळ बाळतीन ठीक आहेत ना? मी सहज विचारलं. तसा तो म्हणाला, ठीक आहेत, नॉर्मल डिलिव्हरी आहे, तसं काही काळजीचं कारण नाही. पण त्याच्या चेहऱ्यावर काळजी उमटली. पण काय? काही आर्थिक प्रॉब्लेम आहे का? मी चौकशी केली. जणू काही मी तो प्रॉब्लेम सोडवणारच होतो. असा काही प्रॉब्लेम नाही. मग काय झालं? काळजीत दिसता तुम्ही. काही हरकत नसेल तर सांगा, बरं वाटेल तेवढंच. सगळं चांगलं आहे हो, पण तिची सासू थोडी विक्षिप्त आहे. मनात आलं, देवळात ऐकलेली सून विचित्र होती तर इथं सासू, म्हणजे दोघींपैकी कोणतरी एकटी विचित्र विक्षिप्त असायलाच पाहिजे की काय? आता आपण घरी गेल्यावर याचा शोध घ्यायला हवा. 3 पिढीच्या बायका एकत्र राहतात, काहीतरी असणारच. बहिणीचं लग्न ठरवताना म्हणाली होती, तो म्हणाला, आई विना पोर आहे, मी सगळं सांभाळून घेईन, तुम्ही काळजी करू नका. म्हणून बहिणीला सून करून घेतली. म्हणजे तुमची आई? मी विचारलं. 4 वर्षांपूर्वी गेली ती कॅन्सरनं. घरची जेमतेम परिस्थिती, ऐपत नसतानाही पाण्यासारखा पैसा ओतला, पण यश आलं नाही, गेली ती. सरिता लग्नाची होती. वर्षाच्या आत लग्न करायला हवं, नाहीतर 3 वर्षे लग्न करता येणार नाही असं म्हणून पै पाहुण्यांनी गडबड चालवली. तशात हे स्थळ आलं. मुलगा प्राध्यापक आहे, सायन्सचा प्राध्यापक, चांगलं मोठं अनुदानित कॉलेज, पगारही चांगला. पुन्हा शेत आहे, घर आहे, पोराच्या बापाची डेअरी आहे. असं स्थळ शोधून सापडणार नव्हतं. चांगली गोष्ट म्हणजे पोराच्या आईबापानं हुंडा मागितला नव्हता. मानपान रुखवत सोनं चांदी कशा कशाची अपेक्षाच केली नव्हती. उलट मी पोरीची आई होईन, तुम्ही तिची कसलीच काळजी करू नका असा भरोसा दिला. नकार द्यायचं काही कारणच नव्हतं. मला अजूनही समजत नव्हतं, मग बिघडलं कुठं?
मग प्रॉब्लेम काय आहे? मी विचारलं. त्याच्या जेवणाचं ताट आलं होतं, पण न जेवता तो सांगत राहिला होता. मी ऐकतोय हेच त्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं होतं. प्रॉब्लेम तिची सासू आहे. बाकीचे? बाकी बहिणीचा नवरा चांगला आहे, सासरा चांगला आहे, पण सासू फार विक्षिप्त आहे. विक्षिप्त म्हणजे अंधश्रद्धाळू आहे. पण या अंधश्रद्धाळू आईसमोर कुणाचं काहीच चालत नाही. आम्ही विज्ञानवादी माणसं, आमच्याकडं असं काही नाही. पण ही बाई अंधश्रद्धेचा अतिरेक करते. सारखं आपलं हे करायचं नाही, ते करायचं नाही, अमावस्या पौर्णिमेला नवऱ्याचं तोंड बघायचं नाही. म्हणजे सून आणि मुलगा एकमेकांसमोर यायचंच नाही, एकमेकांकडे न बघता सुद्धा बोलायचं नाही. तो घरात असताना ही सुनेला एका खोलीत कोंडून ठेवते. घरात सतत मंत्र तंत्र मांत्रिकांची ये जा. बहीण वैतागते हो, जीव गुदमरतोय तिचा. बाळंतपणासाठी माहेरी सुद्धा पाठवलं नाही तिनं. घरात आई नाही म्हणून पाठवलं नसेल, मी त्याची समजूत घातली. तसं असतं तर आनंदाची गोष्ट होती, पण त्या मांत्रिकानं सांगितलं म्हणे माहेरी बाळंतपणाला गेली तर बाळाच्या जीवाला धोका आहे. काय बोलणार? असं कधी असतं का? तो खरोखरच वैतागला होता. ही गोष्ट तुम्ही चांगल्या बाजूने घ्या, मी म्हणालो. तुमचे कष्ट तरी वाचले, माहेरी कोण करणार तिचं? अहो पण इथं. तो रडकुंडीला आला. तुम्ही आधी जेवा, आपण नंतर बोलू. मी ताट त्याच्यासमोर उडून ठेवलं. जेवा बघू. कसा घास गिळेल हो माझी बहीण. काय झालं? त्या मांत्रिकानं सांगितले म्हणे आईच्या दुधात विष तयार झालंय, 8 दिवस बाळाला आईचं दूध देऊ नका. काय मूर्खपणा आहे हा, मी चिडूनच म्हणालो. बघा ना, अंगावरचं दूध पिळून काढून काढून माझी बहीण वैतागली आहे, रडत बसली आहे. दुधाच्या गाठी होऊन ताप येऊ लागलाय, तरी ही बया ठाम. पुन्हा हे डॉक्टरांना, नर्सना, आयांना सांगू नको म्हणून तंबी. मग तुम्हाला कोणी सांगितलं? सरिताच्या नवऱ्यानं. मला भयंकर राग आलाय तो सरिताच्या नवऱ्याचा. असला कसला हा नवरा? अरे विज्ञान शिकवणारा प्राध्यापक तू, आईच्या अशा गोष्टींना विरोध कसा करत नाहीस?
तोही त्याच विचारांचा आहे काय? नाही, पण आईला विरोध करण्याची हिंमत नाही. कांगावखोर आईसमोर त्याचंच काय, त्याच्या बापाचंही चालत नाही. कुणी तिच्या विरोधात काही बोललं की आदळ आपट, स्वतःच्या थोबाडीत मारून घेणं, भिंतीला बडवून घेणं, जीव देण्याची धमकीच नव्हे तर प्रयत्न करणं हिचं चालू होतं. सगळे घाबरतात, गप्प बसतात. तेच काही करू शकत नाही तर मग मी काय करणार? तो मुसमुसत रडायलाच लागला. आपण उगाच विषय काढला असं वाटून गुन्हेगारासारखं वाटलं. आता काय बोलायचं, काय सांगायचं असं वाटत असताना तोच म्हणाला, सॉरी, जेवत असताना मी हे सारं सांगायला नको होतं. तुम्ही जेवा जेवा, सोडून द्या सगळं. म्हणून तो न जेवता तसाच निघून गेला. मी सुन्न झालो होतो. माझंही जेवण थांबलं होतं हे लक्षात आलं. चार घास खाल्ले पण जेवणाची इच्छा होईना. तोंडात घास फिरायला लागला. त्याला जरा समजवायला हवं, त्याच्याशी बोलायला हवं म्हणून मी उठलो. बेसिनवर हात धुवून गडबडीत बाहेर आलो. तो नव्हताच बाहेर. रस्त्यावर येऊन दोन्ही बाजूला नजर फिरवली पण तो दिसला नाही. कुठे गेला कुणास ठाऊक. जाऊ दे आता, आपण तरी काय करणार. 11 वाजले होते. आता रात्र काढायची होती. झोपण्यासाठी जागा शोधत तासभर फिरत राहिलो. तशी जागा सापडत नव्हती. आता स्टँडशिवाय पर्याय नव्हता. स्टँडवर जायला पाहिजे होतं. चालत चालत रस्ता दिसेल तिकडे फिरत राहिल्यामुळं स्टँड कुठल्या बाजूला आहे, किती लांब आहे लक्षातच येत नव्हतं. दुकानं बंद झाली होती. रस्त्यावर माणसं नव्हती. विचारणार कुणाला? सगळं शांत शांत झोपलेलं. उगाचच ओठावर गाणं आलं, सो गया ए जहा, सो गया आसमां, सो गई ये सारी मंजिले, ओ सारी मंजिले, सो गया है रस्ता. खरोखरच सगळा गाव झोपला होता आणि मी स्टँडच्या शोधात निघालो होतो. एखादं तुरळक वाहन सोडता रस्त्याला जाग नव्हती. चालत राहिलो चालत राहिलो तर समोर एक मोठं हॉस्पिटल दिसलं. रस्ता ओलांडून गेलो. बाहेर वॉचमन वगैरे कोणी दिसेल म्हणून, तर बाहेर एका अंधाऱ्या बाजूला कोणीतरी बसलेलं होतं. भराभर चालायला लागलो. ती व्यक्ती आत गेली तर विचारणार कुणाला? स्टँडची चौकशी करण्यासाठी झपाझप चालत गेल्यावर लक्षात आलं, ती एक स्त्री आहे आणि ती रडत बसली आहे.
हॉस्पिटलच्या बाहेर एवढ्या रात्री ही का रडत बसली असेल? हिचं कुणी अत्यवस्थ आहे की नात्यातलं कुणी गेलं आहे? क्षणभर श्वास थबकला, अंग शहारलं. अशी वेळ येणं किती भयंकर असतं हे कुणी सांगायची गरज नाही. दोन पावलं पुढं जाऊन तिच्याजवळ जाऊन विचारलं, काय झालं ताई? मी काही मदत करू शकतो का? तसा तिने हुंदकाच दिला. शरीर गदगदायला लागलं. दोन्ही हातानं तोंड गच्च दाबून धरून ती हुंदके आतल्या आत जिरवायला लागली. मला काय करावं समजेच ना. आयुष्यात पहिल्यांदाच पुरुष असल्याचं वाईट वाटलं. स्त्री असतो तर तिच्या जवळ बसून काय झालं विचारलो तरी असतो. तिच्या डोळ्यातलं पाणी पुसलो असतो, कुशीत घेऊन थोपटलो असतो, पाठीवरून हात फिरवलो असतो. पण एक पुरुष असल्यामुळे यातलं काहीच करू शकत नव्हतो. एक स्त्री आणि एक पुरुष नेहमी एक नर आणि एक मादीच का असावेत? फक्त माणूस का असू नये? एक माणूस म्हणून दुसऱ्या माणसाला स्त्री असली तरी आधार का देऊ नये? मनात नाना विचार यायला लागले. अंत्या, आवर स्वतःला. आतून मनानं सावधानतेचा धक्का दिला. जवळ जाशील आणि हातपाय मोडून घेशील. काय विचारायचं ते लांबून विचार. मायेचा उमाळा तिथंच थोपव. एक पाऊल मागे येऊन विचारलो, ताई काय झालं? तुमच्या भावासारखा आहे मी. तुम्ही अशा एवढ्या रात्री बाहेरच्या अंधारात बसून का रडत आहात? माझा दादा आत्ताच गेला. ती रडायलाच लागली. अरे रे रे रे, फार वाईट झालं असं मनापासून वाटलं. एका भावाचं जाणं बहिणीला किती चटका लावणार असतं हे मी समजू शकत होतो. काय झालं? कशानं गेला? मी चौकशी केली तशी दचकून जोरात नकारार्थी मान हलवीत ती म्हणाली, नाही नाही, दादा आत्ताच गेला म्हणजे म्हणजे गावी गेला. क्षणभर मला आपला पाय एखाद्या मगरीच्या जबड्यात अडकल्यासारखा वाटला. तिचा दादा नुकताच गावी गेला आहे आणि आपण दादा आत्ताच गेला याचा अर्थ दादा आत्ताच वारला असा करून घेतला. पण तिचं सांगणं सुद्धा चुकीचं होतं. रडत रडत दादा आत्ताच गेला याचा अर्थ काय समजून घ्यावा माणसानं? क्षणभरात स्वतःला सावरून म्हणालो, गावीच गेलाय ना, मग त्यात एवढं रडण्यासारखं काय आहे? येईल पुन्हा, असं रडत बसू नका, जावा आता. ती हॉस्पिटलमध्येच आली आहे असं मी गृहीतच धरून टाकलं होतं.
तो गेल्याबरोबर, एवढं म्हणून ती पुन्हा रडायला लागली. काय झालं तो गेल्यावर? तो गेल्याबरोबर सासूनं मला रूमच्या बाहेर काढलं, हाताला धरून. म्हणाली, जा ना, तुझी सावली पाडू नकोस माझ्या नातवावर. का असं का म्हणाली ती? तेच तर सांगते. ती म्हणाली, खालच्या जनरल वॉर्डात एक बाई बाळतीन झाली, तासाभरात ती वारली. काय? कशानं? कशानं वारली? काय झालं? माहीत नाही काय झालं, पण तिच्या घरच्यांनी पोलीस केस केली. पोलीस येईपर्यंत आणि आल्यानंतरच्या चौकशा वगैरे होईपर्यंत खूप उशीर होत होता. तिचं तानं बाळ भुकेनं रडत होतं, आक्रोश करत होतं. त्याचं रडणं रात्रीच्या शांततेत दवाखान्यात घुमत होतं. ते बिचारं भुकेनं रडत होतं की आई गेली म्हणून रडत होतं कुणास ठाऊक, पण त्याचं रडणं ऐकवत नव्हतं. त्याच्या त्या जीव घेण्या रडण्याच्या आवाजानं माझा जीव कासावीस व्हायला लागला. मला खोलीत राहावे ना. त्या पोरक्या पोराला छातीशी धरून अंगावरचं दूध पाजून शांत करावंसं वाटायला लागलं. जीव तुटायला लागला, पण जाणार कशी? म्हणजे तुम्ही बाळतीनबाई आहात? मी आश्चर्याने विचारलो. होय. मग इथं रडत का बसलाय? तेच तर, ती पुन्हा म्हणाली. बाळ कोकलत होतं, पण मला जाता येत नव्हतं. सासूनं पाठवलं नसतं. मग मी सासूला खोटंच सांगितलं, गच्चीवरचे कपडे आणते, वाळले असतील. मला समजेना, गच्चीवरचे वाळलेले कपडे सुनेने आणायचे ते ही एवढ्या रात्री? मग ही सासू हॉस्पिटलमध्ये थांबली कशाला? कपडे आणण्यासाठी म्हणून मी खोलीतून बाहेर गेले, पण गच्चीवर न जाता खाली गेले. पळत वार्डासमोर गेले. दारात पोलीस उभे होते. ते कुणालाच आत सोडत नव्हते. आत बाळ रडत होतं. मी पोलीस बाईला म्हणाले, ताई, पोर किती रडाले आत, मी जरा पाजवते त्याला, ते शांत होईल, नाहीतर रडून रडून मरेल ते पण. पोलीस बाईचे डोळे चमकले. शेवटी ती पण बाईच, पण तिनं मला आत सोडलं नाही. त्या पोलीस बाईनं दुसऱ्या एका पोलिसाच्या कानाशी लागून विचारलं आणि त्यानं मान हलवली. पोलीस बाईनं मला आत सोडलं. एक नर्स बाई त्या पोराला मांडीवर घेऊन चमच्यानं दूध पाजवत होती, म्हणजे प्रयत्न करीत होती, पण ते पोर दूध पित नव्हतं, नुसतंच किंचाळत होतं. रडून रडून लाले लाल झालं होतं. मी नर्सबाईच्या मांडीवरून बाळ घेत म्हणाली, द्या इकडं, मी जरा पाजवते त्याला, म्हणजे ते शांत होईल, नाहीतर मरेल ते पण. पण पोलीस? तिनं घाबरून विचारलं. मी विचारलंय त्यांना, द्या त्या पोराला.
तिनं पोराला दिलं. मी त्याला पदराखाली घेतलं. पोराच्या तोंडात बोंडसं दिलं, पण त्याला ते चोखता येत नव्हतं. हळूहळू पुन्हा पुन्हा त्याच्या तोंडात बोंडसं सरकवत राहिले आणि पोराला बोंडसं पकडण्यात यश आलं. बोंडसं पकडायला ते शिकलं. चुरू चुरू ओढत दूध प्यायला लागलं. त्याचं पोट भरत होतं आणि आणि तिचे डोळे भरले. भरल्या डोळ्यानं ती म्हणाली, माझं जड भार झालेलं स्तन हलकं हलकं होत होतं. तिच्या डोळ्यांना धारा लागल्या आणि माझ्या आत करंट लागला. म्हणजे काही वेळांपूर्वी हॉटेलमध्ये आपल्या बाकावर जेवण्यासाठी बसलेला, बाळतीन झालेल्या आपल्या बहिणीसाठी रडणारा तो हिचा भाऊ तर नसेल. माझ्यासमोर गुंता उलगडत होता. हॉटेलमध्ये भेटलेल्या न जेवता रडत गेलेल्या भावाची हीच ती बिचारी बहीण. खास्ट, विक्षिप्त, अंधश्रद्धा, अडाणी सासूची सून, जिनं मांत्रिकाच्या सल्ल्यानं हिच्या अंगावरचं दूध कडू झालंय, ते बाळाला पाजवलं तर बाळ जगणार नाही हे खरं मानून बाळाला दूध पाजवू दिलं नव्हतं. बापरे, म्हणजे ही बाळतीन आहे आणि अशा रात्रीच्या अंधारात ती हॉस्पिटलच्या बाहेर रडत बसली आहे. सासू सुनेला दूध पाजवू देत नाही अंगावरचं बाळाला, हे खरं आहे. पण ती इथं बाहेर का रडत बसली असेल? मला काही समजेच ना. ती बाई वारली, तिचं पोर अनाथ झालं, याचं एवढं वाईट वाटत असेल हिला? असेलही. आईचं काळीज, तेही नवजात बाळाच्या आईचं काळीज, पुन्हा त्यात आपल्याच लेकराला अंगावर पाजण्याची बंदी, याचं दुःख काय करावं अशा बाईनं? रात्र फार झाली आहे, ओली बाळतीन आहेस तू, जा आत. मी म्हणालो, अशी बाहेर रडत बसू नकोस, जा, नाहीतर ओरडेल ती. अशा अवघड क्षणी प्रेमाचा एक शब्द पुरेसा असतो. मी तिला समजावताच दादा म्हणून तिने हुंदकाच दिला. म्हणाली, माझा दादा असता इथं तर असाच बोलला असता. तुझा दादा भेटला होता वगैरे मी काही तिला बोललो नाही. आधीच दुःखी, त्यात आपला दादा न जेवता रडत गेला हे ऐकून ती आणखीच रडली असती. मी आपलेपणानं एवढंच म्हणालो, मी तुझा दादाच आहे असं समज आणि आत जा. आत कशी जाऊ? तिने रडत रडत सांगितलं. सासूनं सांगितलंय माझ्या नातवावर सावली नको पाडूस.
पण का? आता सावलीचं काय खूळ? तेच तर, ती म्हणाली. मी खालच्या वार्डातल्या पोराला पाजवत बसलं, तिला कोणीतरी सांगितलं. खाली येऊन तिनं दारातून आत कुणाला सोडत नाहीत हे ऐकून खिडकीतून पाहिलं आणि ओरडलीच ती, हे काय करायलीस आहे ग खज्जाळे, तुला काही अक्कल बिक्कल आहे की नाही? तेव्हाच माझ्या लक्षात आलं आपलं काही आता खरं नाही. तिनं डोळे पुसून घेतले. म्हणाली, बाळाचं पोट भरलं, बाळ झोपलं, त्याला पाळण्यात झोपून मी वर आमच्या रूममध्ये आले तर खाऊ का गिळू? नजरेनं पाहत सासू ओरडली, लाज कशी वाटत नाही ग तुला? जरा तरी डोकं चालवायचं होतंस. ओली बाळतीन तू, सुतकातल्या पोराला मांडीवर घेऊन स्वतःचं दूध पाजवून आलीस. काय म्हणायचं तुला? तुला आपल्या पोराची काळजीच नाही. जा जा आता, सुतकी अंगाची सावली पाडू नकोस माझ्या नातवावर, जा. म्हणून तिनं दार बंद करून घेतलं. तिच्या सासूचा भयंकर राग आला. काय असेल बाई, किती मूर्खपणा करायचा तो. खरं तर हिलाच अक्कल नाही आणि अक्कल काढते सुनेची. तशातही वाटलं तिची सासू जर म्हणाली असती की तुझं कडू दूध कशी काय पाजून आलीस ग त्याला, त्या पोराला काही झालं तर, तरी ते समजून घेता आलं असतं. पण इथं तो मुद्दाच नव्हता. तिच्या डोक्यात सुद्धा असं काही आलं नव्हतं. तिचं आपलं तिसरंच. तिच्या मनात विचार आला तो सुतकाचा. अंधश्रद्धेवर किती पुटं चढवली येत हे लक्षात येत होतं. जन्मलेल्या बाळाचं कसलं आलंय सुतक? त्याचा जीव महत्वाचा की सुतक महत्वाचं? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.